नमस्कार, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप स्वागत. मी आज तुम्हाला शिल्लक राहिलेल्या चपातीपासून चपातीचा चिवडा आणि ताकाची कढी एकदम सोप्या पद्धतीने कशी करायची ते दाखवणार आहे. कधीकधी तुम्ही पोहे उपीट न करता असा शिल्लक राहिलेल्या चपातीपासून चिवडा आणि ताकाची कढी अशी जुन्या पद्धतीने गावाला करतात तसा हा नाश्ता तुम्ही एकदा करून बघा, एकदम छान असा तयार होतो. आता एका भांड्यामध्ये एक वाटी दही घेतलं, त्यामध्ये 2 चमचे मी बेसन पीठ घातलं. दही आणि हे बेसन पीठ आपल्याला चांगलं असं मिसळून घ्यायचं आहे. या बेसन पिठाच्या गाठी, दह्याच्या गाठी अशा सगळ्या मोडल्या पाहिजेत असं मी मिसळून घेतलं. परत मी थोडंसं यामध्ये पाणी घातलं आणि हे चांगलं परत मिसळून घेतलं. तुम्हाला कढी किती पातळ घट्ट पाहिजे आहे तेवढं यामध्ये पाणी घालायचं आहे. परत मी एक ग्लास यामध्ये पाणी घातलं आणि परत हे चांगलं बघा असं मिसळून घेतलं. आता कढीसाठी आपण फोडणी तयार करू. गॅसवर कढई ठेवून घेतली, कढईमध्ये 1 चमचा तेल घातलं, मोहरी जिरे घातलं. जिरे मोहरी तेलामध्ये तडतडली की कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता घातला. आता वाटलेलं मिरची लसूणचं थोडंसं वाटण घातलं. हे वाटण या तेलामध्ये आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता अर्धा चमचा हळद घालायची. हळद अशी तेलामध्ये घातली की आपल्या कढीला रंग छान येतो. हळद थोडीशी तेलामध्ये परतून घेतली की आपण हे दही मिसळलेलं बेसन आहे ते घालून घेतलं. आता भांडं धुवून यामध्ये मी पाणी घातलं. तुम्हाला कढी पातळ घट्ट पाहिजे आहे तेवढं यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि 1 मिनिटभर आपल्याला ह्या कढीला गरम करून घ्यायचं आहे. कढी आपल्याला उकळवायची नाही, उकळली तर आपली कढी फुटू शकते, म्हणून थोडीशी कढी गरम करून घ्यायची. अशी कढीला उकळी यायला लागली की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि ही कढी तळापासून चांगली अशी हलवून घ्यायची. आपली बघा किती घट्ट अशी छान कढी तयार झाली. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. गावरान पद्धतीने ही मस्त दह्याची ताकाची कढी आपली बघा तयार झाली. ह्या बघा शिल्लक राहिलेल्या रात्रीच्या चपाती आहेत आणि ह्याच चपातीचा आपण चिवडा करणार आहोत. आधी चपातीचे असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. आपण ह्या चपात्या मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत, म्हणून असे बारीक बारीक चपातीचे तुकडे करून घ्यायचे. असे तुकडे केले की आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घातल्यावर पटकन बारीक होतात. आता हे तुकडे या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतले आणि थोडेच मोठे असे हे चपातीचे तुकडे आहेत ते आपण करून घेणार आहोत. एवढे असे बघा मोठे मी तुकडे ठेवलेले आहेत. जास्त पण बारीक करायचं नाही, थोडे मोठे ठेवायचे म्हणजे आपला चिवडा छान असा तयार होतो.
आता एका भांड्यामध्ये मी हे वाटलेल्या चपात्या आहेत ते असे तुकडे काढून घेतले. आता राहिलेले तुकडे पण मी असेच सगळे करून घेत आहे. गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये एक पळी तेल घातलं आणि यामध्ये अख्खे शेंगदाणे अर्धी वाटी घातले. हे शेंगदाणे असे तेलामध्ये खरपूस असे तळून घ्यायचे. चिवड्यामध्ये असे तळलेले शेंगदाणे घातले की आपला चिवडा एकदम खमंग असा छान तयार होतो. शेंगदाणे बघा आपले तळून झाले, ते मी काढून घेतले. परत एक अर्धी पळी यामध्ये तेल घातलं, मोहरी घातली, जिरं घातलं. जिरं मोहरी तेलामध्ये चांगली तडतडले की यामध्ये कांदा घालायचा. एक मी मोठा कांदा असा बारीक चिरून घेतला आणि तेलामध्ये असा आपल्याला लाल होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा बघा आपला चांगला लाल होईपर्यंत भाजून घेतला. कांदा थोडा बाजूला केला. आता यामध्ये हे वाटलेली मिरची लसूण आहे तो घालून घेतला. एक चमचा हळद घातली आणि ही पण तेलामध्ये आपल्याला चांगली अशी भाजून घ्यायची आहे. लसूण मिरची अशी चिवड्यामध्ये वाटून घातली की आपला चिवडा एकदम खमंग आणि चविष्ट असा छान तयार होतो. बघा हे सगळे साहित्य चांगलं भाजलेलं आहे. आता ह्या बारीक केलेल्या चपात्या आहेत त्या घालून घेतल्या. लगेचच तळलेले शेंगदाणे घालायचे आणि हे सगळं आपल्याला तळापासून हलवून घ्यायचं आहे. हे बघा आता चांगलं मिसळून झालं. 5 मिनटं आता यावर ताट झाकून एक चांगली वाफ काढून घ्यायची, म्हणजे आपल्या हा चपातीचा चिवडा छान तयार होतो. आता थोड्या वेळाने ताट काढून परत हे बघा मी चांगलं हलवून घेतलं आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. गरमागरम जुन्या पद्धतीने हा चपातीचा चिवडा, आपले चपातीचे तुकडे नाश्त्यासाठी तयार झाले आहेत. आई आजीच्या पद्धतीने जुन्या पद्धतीने केलेले हे चपातीचे तुकडे, चपातीचा चिवडा आणि ही गरमागरम दह्याची कढी असा आपला गावरान पद्धतीने नाश्त्याचा बेत हा तयार झाला आहे. तुम्ही पोहे उपीट न करता असा कधीतरी चपातीचा चिवडा त्यासोबत खाण्यासाठी अशी ताकाची कढी करून बघा. इतका छान आपला हा गावरान पद्धतीने नाश्ता तयार होतो आणि सर्वांना आवडेलसुद्धा. तुम्हाला हा चपातीचा चिवडा, ताकाची कढी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.